ladki bahin yojana बंद तर तुम्हा सर्वांसाठी एक मोठी अपडेट आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींना आता कोणत्या लाडक्या बहिणींना याचे जे काही पैसे आहेत ते तर मिळणार नाही. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना अधिक काही पैसे मिळालेले नाही तर त्यांनी काय करायला पाहिजे व लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे कोणत्या महिलांचे पैसे तर बंद होणार आहेत, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला लाडकी बहीण योजना असं टाकायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अशा प्रकारचे येईल. त्यावरती पहिल्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं वेबसाईट जे इथं ओपन झालेले आहे, तर यामध्ये आता कोणत्या महिला यामधून वगळण्यात आलेल्या आहेत व यांचे जे काही पैसे आहेत ते जे काही आता तुम्ही चुकीची माहिती भरून जर फॉर्म जे इथं सबमिट केलेले आहे व तुम्हाला पैसे आलेले आहेत तर तुम्हाला तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं रिफंड करावे लागणार आहे. त्यानंतर आता जे की इथं वयाची जी काही मर्यादा एकवीस ते पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर यामध्ये जे काही वयाची मर्यादा आहे त्याचप्रमाणे जे की इथं लेटेस्ट अपडेटनुसार आता तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे किंवा ऑनलाईनद्वारे इथं भरू शकता. तर याची जी काही वेबसाईट आहे ते लवकरच सुरू होईल, त्याबद्दल सर्वात पहिले चॅनलला आपल्या अपडेट मिळेल. तर इथं आल्यानंतर आता तुम्ही यामध्ये कशा प्रकारे पात्र ठरणार आहात, तुम्हाला याचे पैसे मिळणार की नाही, तर यामध्ये अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, इथं कॅप्चा टाकायचं आहे. तर भरपूर जणांना अडचण जाते पासवर्डमध्ये काय टाकायचं आहे. तर पासवर्डमध्ये तुम्ही इथून तुमचा जर पासवर्ड लक्षात नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. तर खाली इथं फॉरगेट पासवर्डचं आलेला आहे, क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबरवर टाकून ओ टी पी टाकून फॉरगेट पासवर्ड करू शकता. तर इथं आपण आता मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इन करून घेऊया. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण लॉग इन आता झालेलो आहोत. तर ज्यांनी ॲप्लिकेशनमधून भरलेले आहेत तर त्यांनी सुद्धा सेम प्रोसेस अशीच करायची आहे. तर त्या ॲप्लिकेशनमधले कशा प्रकारे पाहायचे त्यावरती सुद्धा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ते आपण पाहिलेल्याच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, त्याची व्हिडिओची लिंक आपल्या आय बटनवरती मिळून जाईल. तर ॲप्लिकेशन सबमिटेड यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही आता जे की यामध्ये अपात्र ठरलेले आहेत महिला, तर भरपूर महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी चुकीची माहिती भरलेली आहे व त्यांच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेले असेल तर अशांना रिफंड करावे लागणार आहे. तर संजय गांधी, तर आता यामध्ये जे काही पात्र ठरलेल्या महिला आहे व यांना आतापासून पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. तर ज्यांचे रखडलेले पैसे त्यांना एकही हप्ता मिळालेला नसेल तर अशांनी डी बी टी लिंक आहे की नाही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. त्यानंतर इथं जर तुमचं ऑप्शन नो असेल तर अशा महिला यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत. जर तुमच्या इथं येस असेल तर तुम्ही यामधून वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर भरपूर जणांचे फॉर्म आता इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तर त्याची प्रोसेससुद्धा सुरू झालेली आहे. तर इथं तुम्ही स्टेटसच्या माध्यमातून चेक करू शकता की तुम्ही तुमचे जे काही स्टेटस आहे तिथं अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे ते चेक करून घ्या. तर ज्यांचे ज्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर कोणाचे जे काही फॉर्म आहे ते एडिटसाठी आलेले आहे तर त्यांनी एडिट लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही जेवढ्यांचे फॉर्म भरलेले असेल, कोणाचा रिजेक्ट झाला का पहा, कोणाचे अप्रूव्हल झालेले आहे, तर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे इथं नो असणे आवश्यक आहे.
त्यानंतर इथं ॲक्शनवरती क्लिक करून तर तुम्ही अशा प्रकारे चेक करून घ्या की तुमचं यादीमध्ये व्यवस्थित नाव आहे की नाही. त्यानंतर ज्यांचे फॉर्म एडिटला आले असेल की कोणाचे पेंडिंगला दाखवत असेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमचे फॉर्म एडिट किंवा करून घ्या. तर ज्यांना नवीन फॉर्म भरायचे असतील तर त्यांनी नवीन फॉर्मसुद्धा इथं भरता येणार आहे. तर या संदर्भात जर काही अडचण असतील व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.